भरधाव भरधाव ट्रॅव्हल्सने उभ्या असलेल्या ट्रकला मागून धडक दिल्याने दोन जण जागीच ठार तर दोन जण गंभीररित्या जखमी झाल्याची घटना शनिवारी रात्री दरम्यान नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावरील आर्णी तालुक्यातील जवळा गावाजवळ घडली. अपघात इतका भीषण होता की ट्रॅव्हल्स समोरील भाग क्षतिग्रस्त झाला होता. ट्रक हा उडीद घेऊन नांदेडवरून यवतमाळ मार्गे छत्तीसगड येथे जात असताना ट्रकचा टायर पंक्चर झाला. दरम्यान वाहक हा ट्रकचा पंक्चर काढत असतानाच मागून येणाऱ्या भरधाव ट्रॅव्हल्स चालकाने वाहनावरील नियंत्रण सुटल्याने ट्रॅव्हल्स ट्रकवर धडकता ट्रकच्या वाहकाचा जागीच मृत्यू झाला, तर ट्रॅव्हल्समधील प्रवासी ठार झाला. दोघे जण गंभीररित्या जखमी झाल्याने त्यांना उपचारार्थ शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले.